कामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहत भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई भिजून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवडीनं मन सारखं भरून ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोस्टमान तुझी मणी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मणी ऑर्डर घेऊन ये पैसे नकोत बाळा एवढे तुझे मला बाळा यावेळेस तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती होती हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहा झाला नाही गाजा भाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला त्या पार, त्या पार। अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साध घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फळशील आधी पुशील मी केर कचरा काढील खशिला दिशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गम गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सण सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सहन सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी आला रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डपसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यात ना भोगू थकलेल्या बघू या थकलेल्या जीवा सर शेवटचं झाडा खालच्या त्या जवळ झाडा खालच्या त्या जवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलस அவர படூா படூர படூங்க பா